ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू.
आदिशक्ती शिक्षण संस्था वेताळवाडी संचलित आदर्श पब्लिक स्कूल कुर्डुवाडी या ठिकाणी शैक्षणिक वर्षाने प्रमुख पाहुणे म्हणून आलेले करमाळा माढा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संजय मामाजी शिंदे, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक या ठिकाणी आज ज्या कार्यक्रमासाठी आपण जमलेलो आहोत त्याच्यामध्ये पहिला शब्द होता समाजभूषण, म्हणजे माढा परिसरातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व आदरणीय या ठिकाणी बसलेली माढा तालुक्यातील खरीखुरी रत्न, त्या सर्वांचा या ठिकाणी सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यामध्ये.
घे ममता
रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा माळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, तो सूर्य नवा माळी तेज नवे झळकू दे.
तेरे ना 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 ना.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राह.
वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी मी आदर्श स्कूलमध्ये ॲडमिशन घेतलं होतं आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये इयत्ता बारावी उत्तीर्ण होऊन पुढील वाटचालीसाठी प्रस्थान करतोय. तर या माझ्या प्रवासामध्ये मला जेवढे शिक्षक लाभले त्या सर्वांचं, सर्व नॉन टीचिंग स्टाफचं, क्लेरिकल डिपार्टमेंटचं, या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
राहतू, टाक भीती.
Thank you sir, thank you ma'am.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.
Making this event for honor, honorable, respected, respected parents and my dear friends.
हो झोकून Asha चालत राहतू, काढून टाक भीती.
There are uh, multiple small small things.
होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू देऊरी. पायी फुफाटा रुत.
काटा.
या ठिकाणी आल्यानंतर मी इथलं वातावरण बघितलं आणि सर, मनापासून समाधान वाटलं आणि मलाही आनंद वाटला की बाबा, एका चांगल्या कार्यक्रमाला या ठिकाणी मला येता आलं. मी तुमचं मनपूर्वक या ठिकाणी प्रथमतः अभिनंदन करेन की तुम्ही प्रास्ताविकामध्ये तुमच्या शाळेच्या वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये काय काय यश संपादन केलेलं आहे.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता न भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
आम्ही देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता गुणवत्ता गुणवत्ता.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, तो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.